विनंती करतो की आजच्या वाड्यातील संवाद मेळाव्यामध्ये आपण उपस्थित सर्वांशी संवाद साधून लाख मोलाचं मार्गदर्शन आम्हा सर्वांना करावं.
आजच्या आपल्या वाडा येथील छोटेखानी संवाद मेळाव्यासाठी वंचित महा बहुजन पार्टीकडनं उपस्थित असलेले जाधव साहेब, मंदाताई, माझे आईबाबा, पठारे सर, शिवाजी सर, सर्व ज्येष्ठ आईबाबा लेवलचे सर्व मंडळी आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी, सर्वांना माझा नमस्कार. आता एक महिन्यानंतर आपलं मतदान आहे. मतदानामध्ये ज्याला त्याला कोणाला चिखलफेक करायची ती करू दे. माझ्या आपल्या नानागाव यांची पूर्ण, ज्यांनी यूट्यूबवरती नीटचा अभ्यास केला होता, या विद्यार्थ्याची पूर्ण मेडिकलची एम बी बी एसची फी सोळा साडेसोळा लाख रुपये आपल्या जिजाऊकडून भरण्यात आलेली आहे. आणि त्या विद्यार्थ्याला पुढचं पूर्ण शिक्षणाची जबाबदारी आपण घेतलेली का पहिल्याच वर्ष थांबून नाही, पुढे एम डी एम एस त्याला जे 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 शिकायचं आहे ते शिकवण्याची जबाबदारी आपली. दुसरं उदाहरण द्या, समृद्धी जाधव म्हणून खानिवलीची मुलगी आहे, जी मुलगी अत्यंत गरीब समाजात जन्माला आलेली आहे, परंतु ती हुशार होतकरू आहे. अकरावी बारावीला आपल्या झडपोलीच्या कॉलेजमध्ये होती. तिचा वाराणसी इथे I I टीला नंबर लागलेले आहे, बसलेही असतील इथे. या विद्यार्थिनी अंध आहे, तिच्या आईबाबांच्या बरोबर जिजाऊही तिच्या बरोबर आहे. आता ती रेडिओ जॉकचे झाले, या वर्ष तिसरं आहे. तुम्ही काही करून त्याची फी भरा, नाही तर उद्याला तिला परीक्षेला त्याला भरू देणार नाही. त्या प्रवासामध्ये आम्ही, महेंद्र ठाकरे माझ्या बरोबर होते, प्रवासामध्ये आम्ही पैशाची अरेंजमेंट केली आणि पाच लाख फॉरेस्टमध्ये आता तर झालेल्या रिझल्टमध्ये दोन लागलेले आहेत, एम एस एफमध्ये बारा लागले, सोळा लागलेले आहेत, एस आर पी एफमध्ये चार लागले आहेत, आर्मीमध्ये दोन, असे साठ विद्यार्थ्यांना आपण आपल्या जिजाऊमार्फत या वाडा तालुक्यातील विद्यार्थ्यांना नोकऱ्या दिलेल्या आहेत. इतर मदत जे हॉस्पिटल आणि शिक्षणासाठी इतर मदत आपण अठ्ठावीसशे सत्तावन्न लोकांना केलेली आहे. सध्या ते वाचनालयातील विद्यार्थी एकशे सत्याऐंशी आहेत, हॉस्पिटलमध्ये हजारोच्या संख्येने येत आहेत. महिला लाभार्थी आहेत, आपले मेहंदी क्लासेस, शिवण क्लासेस, विविध प्रकारचे क्लासेस करण्यामध्ये एकतीसशे एक्केचाळीसशे बासष्ट आहेत. आपल्या त्या ग्रुपवरती सर्व गाववाईज नावं टाकली जातील, कैलास टाकून घ्या. आणि त्यातल्या अठ्ठावीस जानेवारीच्या सभेमध्ये आपल्याला शेवटचा मतदार खासदार करायचा आहे. मग परत तुम्ही सांगाल का तुम्ही वाडा तालुक्यासाठी काय केलं, मुख्यमंत्री तुमचे आता जवळचे, आधीचे मुख्यमंत्री जवळचे.
मी अगोदरचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतानाही सांगितलं होतं, वाडा तालुक्यामध्ये आपल्याला कृषी शिक्षणबाबत मला ती मेलेली इंडस्ट्री ती जिवंत करण्यासाठी मी प्रयत्न करतोय का जेणेकरून आपल्याला एक जिजाऊचा संस्था संस्थापक म्हणून प्रयत्न करतोय का मला ही वाड्याची इंडस्ट्री ज्याप्रमाणे बाजूला सेलवास गुजरातला विजेचे रेट आहेत, इंडस्ट्रीसाठी ज्या सोयी सवलती आहेत त्या सोयी सवलती वाड्याला निर्माण करून द्या. कारण इथले इंडस्ट्रीमधले ऐंशी टक्के कंपन्या बंद पडल्यामुळे आमच्या तालुक्यामध्ये प्रचंड बेकारी आलेले, बिल्डर्स लोक संपलेले आहेत, किराणा दुकानदारापासून मटणवाल्यापासून चहावाल्यापासून सगळ्याच लोकांची आर्थिक अडचणीमध्ये आहेत. त्या आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी इथली इंडस्ट्री पुनरुज्जीवित पुनरुज्जीवित करण्यासाठी मी प्रयत्न करतोय. त्याचबरोबर वाडा तालुका एम एम आर डी एमध्ये घेण्यासाठी दोन्ही मुख्य कुठेतरी पाणी मुरतंय, त्यामुळे वाडा एम एम आर डी होत नसेल, परंतु ती वाडा एम एम आर डी मध्ये मध्ये आपण घेऊ. त्याचबरोबर हॉस्पिटलबाबतही आपण वारंवार वाड्याच्या फॉलोअप घेतलेले, त्याचीही लेखी पत्र आपल्याकडे आहेत का वाड्याचं रुग्णालय सिव्हिलच्या धर्तीवरच झालं पाहिजे. मोठा तालुका आहे, विक्रमगड जव्हारहून येणारे पेशंट किंवा वाडा भिवंडी रस्त्यामध्ये घडणारे अपघात, बाजूला मनोर साईड करून घेईन का उद्या कृषी विज्ञान केंद्र राहू दे, A P M C market वाड्याला नवी मुंबईसारखा आणण्याचा असू दे, ज्या ज्या गोष्टी सांगितल्या एम एम आर डी एचा विषय राहू दे, वाडा भिवंडी कॉन्क्रिटीकरण रस्ता तो आत्ताच मंजूर झाला, त्याचा टेंडरही पावसाळ्यानंतर निघेल, तोही रस्ता व्यवस्थित क्वालिटीमध्ये आपण सर्वजण करून घेऊ. मेट्रोबाबत आपण शंभर टक्के मृत्युमुखी पावली तर त्याची सर्वस्वी जबाबदारी एक लोकप्रतिनिधी माझी असेल, मी सांगणार नाही या जिल्हा परिषद सदस्याची आहे का या आमदाराची आहे, ते एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी असेल एवढं मी तुम्हाला नक्कीच सांगतोय. या तालुक्यामधले जे जे रस्ते खराब असतील ते रस्ते व्यवस्थित करून देण्याची माझी जबाबदारी. कोणीही गरीब राहता कामा नये, अगदी ज्या ज्या सरकारच्या योजना आहेत त्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत मिळवून देण्यासाठी तिथे काय माझे कोण कॉन्ट्रॅक्टर नसतील का कुठल्या फंडाचे मला कमिशन लागणार नाही. कारण आजही जरी किती जीवन जगत असलो तरीसुद्धा आजही तुमच्या इतकाच मी या पत्र्याच्या तलतलत्या उन्हामध्ये बसलेलो आहे, म्हणजे एवढे शरीराची माझी कॅपॅसिटी आहे आणि एक चटणी भाकरी खाऊन मी आनंदात आहे. मी परवाचाच किस्सा छोटासा सांग, मी जेवायला येणार, बाबांना कॉल करतो, बाबांचा कॉल लागत नाही, बाबा एस एम एस बाबा जेवून झोपले होते. मी एका व्यक्तीला गेटवर उतरवलं, त्याला सांगितलं शाळेवरती पत्रकार थांबलेत, मी पत्रकारांची प्रेस कॉन्फरन्स घेतो, तिथपर्यंत तू बाबांना मम्मीला सांग काहीतरी खिचडी भात वगैरे जेवण बनवून ठेव. तो पत्रकार मित्र पण माझा बसला, बाबांशी गप्पा मारत, दोघेही गप्पा मारत बसले. मला दहा मिनिटात बोईसरच्या कार्यक्रमाला निघायचं होतं, तर मम्मीच घरी नव्हती, तेही मला कळले नाही. आणि मग खारा बटाटा काय बनवलेलं होतं ते आम्ही गरम केलं आणि दोघं जण आनंदात मी आणि तो माझा मित्र जेवलो. बाबा बाबांच्याच कामामध्ये होते, तर तरी त्याच्यामध्ये आम्हाला काय दुःख वाटत नाही. जे काय खायला माझ्या गरजा खूप लिमिटेड आहेत, तर शेतमजुराचं दुःख काय असतं, व्यावसायिकाचं दुःख काय असतं, या सगळ्या गोष्टीची मला कल्पना आहे. मला काही गोष्टी नाही कळत का आपल्यातीलच काही लोक फितूर असतात आणि ते उगाच स्टंट करण्यासाठी इकडून तिकडून लोक बोलून बिटेका घेतात.
परंतु मला एवढं दिसतं का मी चांगला आहे तर माझ्या डोळ्याला सर्वच लोक चांगले दिसतात आणि या चांगल्या लोकांसाठी मला काम करायचं आहे, शेवटच्या लोकांसाठी काम करायचं आहे. प्रत्येक बाबासाहेबांच्या घटनेतील जी कल्पना आहे का प्रत्येक मतदार राजा हे दैवत असतं आणि या दैवताची पूजा करण्यासाठी मला लोकप्रतिनिधी व्हायचं आहे, त्यासाठी आपल्या आशीर्वादाची गरज आहे. जिजाऊ मार्फत काय करणार तर जिजाऊ मार्फत आपल्याला इतकंच सांगतो, या सरकारचे दवाखाने आहेत ते तर व्यवस्थित करू, सरकारच्या शाळा आहेत त्याही व्यवस्थित करू, पण माझ्या वाडा तालुक्यासाठी परली विभागामध्ये एक चांगली सी बी एस ई शाळा करू, एक सोनाला विभागामध्ये सी बी एस ई शाळा करू. मी इथे भाऊजी आणि माझी बहीण बसलेले, कुडू खुपरीचे सरपंच बसलेले आहेत, यांनी जागा जर कुठे स्वस्तात विकत नाही घेतली तर मी माझ्या बहिणीच्या जागेमध्ये एक खुपरीला सी बी एस ई शाळा सुरू करेन, परंतु आपल्या मुलांना शिक्षण देण्याचं काम मी करेन. बाकी खानिवली पट्ट्यापासून किंवा गोरा भागातले विद्यार्थी तर झडपोलीला येतात, परंतु वाड्याच्या कानाकोपऱ्यातील विद्यार्थी ज्याप्रमाणे माझी मुलं शिकली, आपल्या सर्वांची मुलं शिकली, त्याप्रमाणे गोरगरिबाचा मुलगा ज्याला आई वडील नसेल त्याचाही मुलगा चांगला सी बी एस ईचं शिक्षण घेऊन त्यांनी स्वप्न पाहिले पाहिजेत. दादांनो तायांनो, स्वप्न आपली खूप मोठी आहेत. एक चिन्मय पाटील आणि एक हेमंता पाटील आपले दोन यू पी एस सी झाल्यानंतर किंवा एक तिसरे G S T deputy commissioner झालेले आपले बंधू आहेत. या तिघां मुलं काय समाजामध्ये जिथे जिथे अडचण आल्यानंतर त्यांची काय मदत होते ही मी स्वतःने अनुभवलेले. तर अशा उच्च प्रशासनामध्ये आपल्याला आपल्यातील लोकं गेली पाहिजेत. चिन्मय पाटील सर हे देशामध्ये एकोणचाळीस वेळ आले तर देशामध्ये दहा पहिल्या दहामध्ये येणारे विद्यार्थी आपल्याला या मातीतून घडवायचे आहेत. तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, त्यापेक्षा त्याला सी बी एस ईचं चांगलं शिक्षण देऊन त्याच्या डोक्यामध्ये स्वप्न घालून ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्याच्याबरोबर आपल्याला राहायचं आहे. या जगामध्ये कुठलीही गोष्ट अशक्य नाही. मग त्यांनी काय सांगितलं मला माहिती नाही, पण मी तीनच उदाहरणं सर्वांना सांगत असतो. तुम्ही आम्ही प्रत्येकजण, मी शेतकऱ्याचा मुलगा, मी शेतमजुराचा मुलगा, मी गरीब, मी ड्रायव्हरचा मुलगा, मी किलनरचा मुलगा, मी घरकाम करणाऱ्या बाईची मुलं, मी कसं शिक्षण घेणार? तर दादानो तायानो, ज्या मुलाला आई नव्हती, लहानपणी गेली होती, ज्या मुलाचे वडील इंजिनिअरिंग शिक्षण घेत असताना गेले, आपल्या शशांक ठाकरेंनीच माझी त्याची भेट करून दिली, त्या मुलाला यू पी एस सी करून I P S officer बनवणारी आपली जिजाऊ. मुलुंडच्या कचरा ढिगामध्ये कचरा उचलणारी, जिच्या आईचा वडिलांनी मर्डर केला, वडील जेलला, आई गेली होती, अक्षरशः आपण कल्पनाही करू शकत नाही अशा अवस्थेमधली त्या मुलीला उचलून आपली जिजाऊ आणते आणि तिला हॉटेल पुढचं शिक्षण करून तिला हॉटेल मॅनेजमेंटचं शिक्षण देते आणि आज एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ती नोकरी करते. तिला नोकरीला लावणारी आपली जिजाऊ. तिसरी घटना तर आपल्याला सांगतोय, आपल्याच भागातील सूर्यमालच्या पुढची एक आदिवासी मुलगी मोहिनी भारमल नावाची, जिचं लग्न वागले इस्टेट भागात ठाण्याच्या मुलुंडच्या बाजूला करून दिलं होतं. अगदी एकोणीस वर्षाची ती तरुणी होती. सुक्या गुन्ह्या गोविंदात नवरा ती आणि सासू संसार चालला होता आणि तेवढ्यातच नवरा तिच्या मोठ्या अडीच महिन्याचं बाळ असताना नवरा तिचा निधन होतो, हार्ट अटॅकने जातोय. त्या मुलीची काय अवस्था असेल, सासू तिला धीर देते, तिला ठेवलं जातं. ठेवल्यानंतर जी गंमत सांगतोय का त्या मुलीला जे लोकांची धुनी भांडी करायची ती मुलगी तिला जिजाऊ भेटते आणि जिजाऊ मिळाल्यानंतर जिजाऊच्या पोलीस अकॅडमीत येते आणि पाच सात हजार रुपये त्या दोघीजणी मिळून तिघेजण गुन्ह्यागोविंदाने शिकत असतात, अशा राहत असतात. अशा वेळेस तिला जिजाऊचा आधार भेटतो. ती जिजाऊच्या पोलीस भरती केंद्रामध्ये येते. पोलीस भरती केंद्रामध्ये आल्यानंतर तिला क्लासला थांबत नाही म्हणून आमचे परेश सर, केदार सर विचारतात का थांबत नाही. त्यावेळेस ती सांगते का मला रडायला लागते का मला धुनी भांडी केली नाही तर माझं पोरगं उपाशी राहील. तिला त्याच दिवशी आधार देणारी आपली जिजाऊ का तू सात हजार रुपये तू आणि सासू कमवते, तुला पंधरा हजार रुपये घे, परंतु तू पूर्ण दिवस इथे थांब, अभ्यास कर. आणि तीच मुलगी नंतर आपण झडपोलीला आणतो. मुंबई महानगरपालिकेमध्ये अग्निशामक दलाची भरती निघते आठशे जागाची, त्यामधील एकशे नऊ विद्यार्थी आपल्या अकॅडमीतून लागतात, त्यामध्ये ती मोहिनी भारमली लागते. हे काम तुमचं आमचं आपल्या जिजाऊचे हे काम लोकांपर्यंत पोहोचवा. आपल्याला काही खोटं सांगायचं नाही. आपण छातीठोकपणे सांगतो, वाड्याचा ग्रीन पार्क नावाचं हॉटेल जे दारूचं दुकान होतं, लॉजिंग अँड बोर्डिंग होते, तिथे कुठलीच चांगली गोष्ट होत नव्हती. तिथे आज साठ मुलांना नोकऱ्या देणारे ते अकॅडमी झालेले. शेकडो हजारहून जास्त मुलांना स्पर्धा I T I करणारे ते मुलं आहेत. चार हजारहून आमच्या भगिनी तिथे शिक्षण घेताना शिक्षण घेऊन ते स्वतःच्या पायावर उभ्या राहा, चार हजार एकशे बासष्ट भगिनी करणारे पायावर उभी करणारी आपली जिजाऊ. आपल्याला प्रत्येकाला मायक्रो प्लॅनिंग करायचं आहे. घरभेदी तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातही होते किंवा सर्वांच्या बाबासाहेबांनाही त्रास देणारे होते, परंतु आपल्याला बाबासाहेबांचा इतिहास सांगायचा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगायचा आहे. का बाबासाहेबांची माहिती जाधव साहेबांना किती मला माहिती नाही, परंतु मला एका पत्रकारांनी माहिती आणून दिली. ती माहिती ऐकून ते एकोणीस पॉईंट बघून मी हातबल झालो का जगापुढे फक्त आपण राज्यघटनाच मांडतोय, जगापुढे आपण संविधानच मांडतोय. देशामधले देशामधले पहिले कुठे विषय जिजाऊ करते, निलेश सांबरे करतोय, तुमच्या सर्वांच्या आरोग्याची काळजी निलेश सांबरे घेतोय. स्वयंरोजगाराबाबत महिलांना प्रशिक्षण देऊन त्यांना उभं करण्याचं जिजाऊ करते. तर तुटपुंच्या फायद्यासाठी कृपया आपण स्वार्थ बाजूला ठेवा, एवढे सर्वांना कळकळीची विनंती करा. काळ वाईट आहे, काही लोक बोलतील, काही कुत्री भुकत असतात, त्या कुठल्याही भुकणाऱ्या कुत्र्याकडे चालू नका. हाती चले बाजार भुके कुत्ते हजार, हा एकच विचार डोक्यात घ्या. ज्यांना कोणालाही आपल्या नावाशिवाय त्यांचं सकाळी पोट भरत नाही अशा कुठल्याही व्यक्तीला प्रत्युत्तर देऊ नका, त्यांना मोठं करू नका. आपली लढाई खूप मोठ्या लोकांची आहे. आपण लढाई लढतोय ते आपल्या मायबाप एकवीस लाख मतदारांसाठी लढतोय. त्याच्यामुळे अशा भुंकणाऱ्या कुत्र्याकडे वाडेकरांना सांगतोय अजिबात लक्ष देऊ नका. आपण पोहोचूया, आपण एका विचाराने पोहोचूया. प्रशासनाला, प्रत्येकाला प्रशासनाला कळतंय, संपूर्ण प्रशासन आपल्या बरोबर आहे, कारण त्यांना कळतंय जिजाऊ नक्की काय काम करते, एक शेतकऱ्याचं पोरगं काय काम करतं. आणि त्यामुळेच आपला प्रत्येक कार्यकर्ता, मी अभिमानाने सांगतो, प्रत्येक कार्यकर्ता जसं मी आईबाबांबरोबर आहे तसा प्रत्येक कार्यकर्ता राहू दे, आमची भगिनी राहू दे, ही मी अगदी अभिमानाने आपल्याला सांगतो, ज्याला कोणाला हृदय, ज्याला कोणाला जिजाऊचं खरं खुरं काम माहिती आहे का जिजाऊ काय कोणाच्या पैशावर नाही झालेली, जिजाऊ कुठल्याच व्यक्तीकडून एकही रुपया न घेता <clears throat> काम करते. त्याला कोणाला हृदय ते एकवीस लाख मतदारापर्यंत आपण पोहोचा. ज्याला हृदय तो शंभर टक्के निलेश सांबरेला मतदान करणार आहे. तुम्ही फक्त जिजाऊचं कार्य आपलं तिथपर्यंत पोहोचा एवढी विनंती करतो. आणि वाड्यामधून किमान मला साठ हजार मतांची मिळाले पाहिजेत अशा प्रकारची अपेक्षा आहे. त्यासाठी आपण कुपोषणाने बालमृत्यू होतात. रेल्वेंची परिस्थिती बघाल तर एकही लोकल न वाढल्याने शहरीकरण बदलापूर राहू दे, आसनगाव राहू दे, कसारा राहू दे, प्रचंड वाशिंद राहू दे वाढलेले, आणि अगदी कोंबून कोंबून लोक त्या आमच्या भगिनी राहू दे, बांधव राहू दे, त्या ट्रेननी प्रवास करतात. या सर्व थांबवायचं असेल तर आपल्याला एक चांगला लोकप्रतिनिधी, चांगला कार्यकर्ता आपल्याला द्यायचा आहे. आणि तो माझ्या रूपाने नक्कीच तुम्हाला सांगतो का देशाला अभिमान वाटेल अशा प्रकारचं काम तुम्हाला माझ्या आई वडील आणि सर्व वडीलधारी आणि सर्व भगिनींसमोर शब्द देतो आणि नक्कीच तसं काम मी करेन. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद साहेब. नक्कीच हाथी चले बाजार और कुत्ते भुके हजार ह्या गोष्टीला आपण अनुसरून जे काही मार्गदर्शन या ठिकाणी केलं की बरेच मंडळी भुंकणारे असतील, पण आपलं जिजाऊचं काम हे हत्तीसारखं विशाल आहे आणि ते आपल्याला पुढं करत जायचं आहे. या मतदारसंघाचा विकास असेल, वाड्याचा विकास असेल, सगळ्या गोष्टी आपल्याला अंमलात आणायच्या आहेत. आणि मी नक्कीच आपलं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आजच्या संवाद मेळाव्यामध्ये आपण उपस्थित राहून आम्हा सगळ्यांना महत्त्वाचं मार्गदर्शन केलं, आम्हा सर्वांशी संवाद साधला. एकदा जोरदार आपण सर्वांनी घोषणा द्यायची, सांबरे साहेब तुम आगे बढ़ो, सांबरे साहेब तुम आगे बढो. जिजाऊ संघटनेचा. ती मगाशी मूठ परत एकदा एकत्र करा. जिजाऊ संघटनेचा. सगळ्या जाती धर्माची मूठ, सगळे एक या आणि जिजाऊ संघटनेचा. सांबरे साहेब तुम आगे बढो.